शब्द कधीकधी इतके कठोर वाटतात की ते मनाच्या खोलवर घाव करत जातात, पण त्याहूनही कठोर असतं ते आयुष्य. शब्दांनी टोचणं क्षणभराचं असतं, पण आयुष्य मात्र पुन्हा पुन्हा आठवण करून देतं की तुझं हळवं मन या जगासाठी खूप जड आहे. कधी कुणी सहज बोलून जातं आणि आपल्यातच काहीतरी बिघडल्यासारखं वाटतं. राग नाही येत त्यांचा. आणि मग लक्षात येतं, शब्द जरी कठोर असले तरी मनासारखं कठोर होणं अजूनही जमलेलं नाही. आणि कदाचित हेच आपलं सौंदर्य आहे आणि हाच आपला संघर्ष. काही शब्द विसरले जात नाहीत आणि काही क्षण माफ करता आले तरीही विसरता येत नाहीत. पण त्या प्रत्येक कठोर क्षणामधून आपण थोडं थोडं शिकतो आणि आयुष्याला जरा अधिक समजावून घ्यायला शिकतो. ऐक ना, एक गोष्ट सांगायची आहे मला तुला. हो हो माहिती आहे, असा समोर कधी व्यक्त होत नाही म्हटलं असं तरी बोलूया. तुझं नटणं आवडतं मला. तुझ्या कपाळाला जेव्हा तू टिकली लावतेस असं वाटतं त्या वेळेनं तिथंच थांबावं आणि मी तुझ्याकडं पाहत राहावं. तू आरशासमोर उभी, नजरेत सौंदर्याचं गूढ, केसांमध्ये लहरते वारा, ओठांवर गोंडस हास्य झुळझुळ. त्या आरशालाही प्रश्न पडतो, कोण अधिक सुंदर, तू की तिचं प्रतिबिंब? नजाकतीनं सावरतो ते क्षण, जणू काळालाही थांबवतं तुझं नटणं. तू आरशासमोर उभी असतेस, पण आरशालाही वाटतं आज मी सुंदर झालो. तुझं सौंदर्य त्यालाही गोंधळून टाकतं. तसेच काहीसे माझेही आहे. तुझा हा नटण्याचा जो काही अवधी असतो तो माझ्यासाठी अगदी स्वर्ग सफर असतो. तुझं नटणं सौंदर्यासाठी नसतं मुळात. तुझं स्वतःवर किती प्रेम आहे, माझ्यासाठी तुला कसं छान दिसता येईल हाच तर अट्टहास असतो तुझा, आणि तोच जास्त आवडतो मला. आयुष्याचा खेळ, लोक येतात आणि लोक जातात. आयुष्यात प्रत्येक माणूस एका खास वेळेला येतो. कोणी तुझ्या चेहऱ्यावर हसू आणतं, कोणी तुला रडायला शिकवतं, तर कोणी तुझ्या मनात कायमचं घर करतं. पण एक दिवस तोच माणूस तुझ्या आयुष्यातून निघून जातो. तू कितीही म्हणालास ना थांब ना अजून थोडं राहा, तरी तो ऐकत नाही, कारण त्याचा काळ संपलाय. तुझ्या लाईफमध्ये त्याला जे करायचं होतं ते पूर्ण झालंय. हे सगळं एका मोठ्या प्लॅनचं गणित आहे, जे फक्त नियतीनं लिहिलंय. जेव्हा कोणी जवळचं दूर जातं तेव्हा मनात एक पोकळी तयार होते, डोळ्यात पाणी येतं, छातीवर दगड ठेवल्यासारखं वाटतं. तुला प्रश्न पडतात, मी कुठे कमी पडलो, यानं मला का सोडलं? पण खरं सांगू, त्या जाण्यातही तुझ्यातच काहीतरी चांगलं लपलंय.
काहीतरी कदाचित ती व्यक्ती तुझ्यासाठी ठीक नव्हती, कदाचित ती तुझ्या पुढच्या पायरीला अडथळा होती किंवा कदाचित तिचं जाणं तुला नवी सुरुवात देणारं होतं. हे समजायला वेळ लागेल. काही रात्री झोप लागणार नाही, काही दिवस एकटेपणा जाणवेल, पण एक दिवस सगळं साफ दिसेल. आयुष्य म्हणजे एक नदी आहे. काही लोक त्यातले दगड असतात जे तुझा प्रवास बदलतात आणि मग बाजूला सरतात. त्यांना थांबवायचा प्रयत्न करणं म्हणजे स्वतःला थकवणं. ते गेले म्हणून काही संपत नाही, उलट तुझ्या हातात नवीन चान्स मिळतो. जे गेलं त्याला मनातून गुड बाय म्हणा आणि जे येणार त्याला मनापासून welcome कर. कारण प्रत्येक जाणाऱ्या माणसाचं एक कारण आहे आणि प्रत्येक कारण तुझ्या भल्यासाठीच आहे. युनिव्हर्सने तुझ्यासाठी एक परफेक्ट स्टोरी लिहिली. त्यातले काही चॅप्टर कडू असतील, पण शेवट गोडच असेल. फक्त थोडं थांब, विश्वास ठेव आणि पुढं चालत राहा.